अ, सकाळ आणि पोल पंडितने नुकताच एक अभ्यास केला महाराष्ट्रात आणि त्याच्यात सगळ्यात जास्त रोष जो व्यक्त झाला तो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लांबलेल्या निवडणुका या विषयावर. लोकांची नाराजी आहे की प्रश्न सुटत नाहीये आणि लोकप्रतिनिधींची नाराजी आहे की आता आमचं काय, तर कधी होणार आहेत दादा निवडणुका?
शीतलजी, तुम्ही म्हणताय ते अतिशय बरोबर आहे, कारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना बासष्टला केली. ती का केली की खासदार आमदार दोघांनीच निवडून जाऊन चालणार नाही. वेगवेगळ्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेचा सदस्य, तालुका पंचायतीचा सदस्य, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, विषय समितीचे सभापती, पंचायत समितीचा सभापती, उपसभापती, विकेंद्रीकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यातनं अनेक कार्यकर्ते, विलासराव देशमुख असतील, स्वर्गीय आर आर पाटील असतील, हे सगळेजण जिल स्थानिक स्वराज्य संस्थातनं पुढे आलेले, खूप जणांची मी नावं तुम्हाला सांगू शकेल. अशा पद्धतीनं पुढं ते आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचले आणि त्यामुळं ह्या निवडणुका व्हायलाच पाहिजेत. आता मला माहिती आहे दोन हजार सतरा फेब्रुवारीला निवडणुका झाल्या तर दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे तो फेब्रुवारीच्या. आता तेवीस गेलं, चोवीस गेलं, पंचवीस गेलं, तीन वर्ष झाली. मागे निवडणुका उद्धव ठाकरे साहेब असताना झाल्या असत्या तेव्हा मी पण त्यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होतो. पण त्यावेळेस आमच्या एक गोष्ट लक्षात आली की निवडणुका होत असताना ओबीसींना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, ओबीसी घटकाला प्रतिनिधित्व आरक्षण मिळत नव्हतं. सर्वसाधारण पुरुष महिलांना मिळत होतं, शेड्यूल कास्टला पुरुष महिलांना मिळत होतं, शेड्यूल ट्राईबला पुरुष महिलांना मिळत होतं. बावन्न टक्केच्या पेक्षा जास्त ओबीसी घटक असताना त्यांना जर आपण प्रतिनिधित्व नाही देऊ शकलो तर हे कुठंतरी अन्यायकारक होतं. ज्यावेळेस आपण सर्वांना बरोबर घेऊन जायचं किंवा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, आत्ताही तुम्ही बोलत असताना मगाशी सम्राटजी सांगत होते की प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्याच्या करता इथले सगळे जे काही मान्यवर आहेत यांनी आज महाब्रँडच्या निमित्तानं त्यांचं आपण कौतुक केलं. त्याचं कारण असते की त्यांनी स्वप्न उराशी बाळगलेलं होतं, ते स्वप्न पूर्णत्वाला नेण्यामध्ये ते यशस्वी झाले.